आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळे आरोपी जे आहेत ते एकत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कसं बघताय या सीसीटीव्ही बघितल्यानंतर?
खरंच हे धक्कादायक पण आहे आणि चीड येण्यासारखं सुद्धा. हे इतका हा पवित्र जिल्हा असताना, बीड जिल्हा, ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंगनं, म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही. गुंडगिरीच्या, हत्येवसुलीच्या, खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्कार असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावर. असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं, या राज्यानं कधी बघितलं नव्हतं. काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली, खूप वाईट. आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून. मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलो होतो की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी, ती वेगळे नाही आहेत. ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे. खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम, खून करायला लावणारी वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला आहे, तो सरमाडका काय कोणी तो, ते एका जागेवर बसलेले आणि ह्यो हे घडून आणतोय. म्हणजे खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. याच्यावरती 302 होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे, पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. तुम्ही कुठं सदस्य बनवले, अमकं बनवले, तमकं बनवले. आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो, खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यावर येणं आवश्यक. यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात 20-22 दिवसाच्या काळात यांनी 100% फोन केलेले आहेत. कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कसं काय नाही, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट, जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कुणी, गाड्या कोणी पुरवल्या, पैसा कोणी पुरवला, हे कोण, घरं कोणी दिले, हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे. कारण हे लाभार्थी आहे. कुणी चोऱ्या करायचे आहे, चोट्टे चाट्टे हे एकामेकाला देत असतील पैसे, म्हणून ही लाभार्थी टोळी आहे. या टोळीमुळे इतकी वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली. त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला. जी पत होती, प्रतिष्ठा होती ना, ह्या टोळीमुळे, हे धनंजय मुंडेची टोळी, ह्या टोळीमुळं वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली. म्हणून ही तर नायनाट होणं गरजेचं आहे, मुख्यमंत्र्यांना तो करावा.
मात्र खंडणी प्रकरण जे अगोदर 29 तारखेला मागणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत. त्या व्हिडिओमध्ये जे आतमध्ये जात आहेत, वाल्मिक कराडांसोबत भेटत आहेत, त्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी, ज्याला परत निलंबन करण्यात आलं. मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते.
हे बघा, एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आहे. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसता अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतल्या किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका, हे मर्डर करू शकते त्यात, त्यांना सुटू देऊ नका. आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला, खून पण केला आणि खंडण्या पण मागितल्या, तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. हे चॅलेंज आहे. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे. मुळा जळा सकट उखडून टाका, यांना ठेवू नका. हे का राज्य चालत नाही येत, एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका, कोणीच नसता काय होईल, तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस. यातला एक बी आरोप सुटला राज्यात बंद पाडून टाकणार आहे.
तपास यंत्रणेवर तुमचा.
गृह विभाग वाल्मिक कराडांना पाठीशी घालतंय का?
हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.